सांगली महापालिका क्षेत्र संपूर्ण दारूमुक्तीसाठी शेखर माने युवा मंचच्या वतीनं राष्ट्रपतींना साकडं घालण्यात येणार आहे. राष्ट्रपतींना दारूबंदीसाठी शेखर माने युथ क्लबनं 1 लाख सह्यांचं निवेदन तयार केलं असून यासाठी राष्ट्रपतींनी वेळही मागितली आहे. सांगली महापालिका संपूर्ण दारूबंदी व्हावी या मागणीसाठी नगरसेवक शेखर माने युथ क्लबकडून तिन्ही शहरात पथनाट्याद्वारे प्रबोधन आणि सह्यांची मोहीम घेण्यात आली. याद्वारे हजारो नागरिकांनी दारूमुक्तीसाठी शेखर माने युथ क्लबसाठी सह्या दिल्यात. या सर्व सह्या राष्ट्रपतींना सादर करण्यात येणार असून यासाठी राष्ट्रपतींकडे शेखर माने युवा मंचानं वेळही मागितली आहे. तसंच केरळ राज्यामध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा राज्यात दारूबंदी करावी अशी मागणी नगरसेवक शेखर माने यांनी केली आहे. तसंच 20 मे रोजीच्या महापालिकेच्या सभेत जर दारूबाबतचा कोणताही विषय आला तर तो विषय आम्ही हाणून पाडणार असल्याचा इशाराही नगरसेवक शेखर माने यांनी दिला आहे.
माननीय राष्ट्रपती महोदयांची भेटीची वेळ मागितलेली आहे. लवकरच त्यांची वेळ मिळेल. लाखो लोकांच्या सह्याचं निवेदन त्यांना सुपूर्द करतोय व कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याची मागणी आम्ही त्यांना समक्ष भेटून त्यांना निवेदन देऊन त्यांना आम्ही करतोय. येत्या 20 तारखेला महासभेची सर्वसाधारण सभा आहे. त्या सभापटलावर तर दारूसाठी रस्ते हस्तांतर करायचा विषय नाही, पण असा विषय चर्चेला आला, आयत्या वेळी आला तर तो पूर्ण ताकदीनिशी तो हाणून पाडला जाईल आणि असा दारू दुकानदारासाठी रस्ते हस्तांतर करायचा विषय तो उधळून लावू.